तर्कशी रोहन सहदेव, मयताचं नाव आहे अरविंद राजेभाऊ खोपे, मी त्याचा भाऊ आहे. म्हणजे सकाळी आम्ही त्याला साडेआठ नऊ वाजताच्या दरम्यान त्याला शाळेमध्ये सोडलं होतं. त्याचा पेपर होता, मग नऊ ते अकरा पेपर झाला. मग अकराच्या नंतर मग त्याला शाळेमध्येच ठेवलं ते. मग बारा एक वाजता त्यानं फोन केला घरी त्याच्या आईला. आईला फोन करून म्हणला की आई माझं पोट दुखतंय. मग ज्यावेळेस आईला फोन करून त्यांनी सांगितलं की असं असं पोट दुखतंय, मग त्या आईनं फोन करून सांगितलं की बाळापाशी जा, असं असं त्याचं पोट दुखतंय, तोपर्यंत त्याला तिथल्या दवाखान्यात दाखवा, शाळेतल्या, म्हणजे त्यांच्या शाळेतला एक दवाखाना आहे, मग तिथं दाखवा तोपर्यंत. मग ज्यावेळेस मी गेलो तीन तीन सव्वा तीनच्या दरम्यान ज्यावेळेस तिथं गेलो, मला गेटच्या मध्ये जाऊ दिलं नाही, म्हणजे की तिथं मध्ये एंट्री देत नव्हते. तुम्ही थांबा म्हणले, आम्हीच बघतो त्यांना. मग त्यानं बघायला गेले, मग त्यांना त्यावेळेस त्यांना भेटलाच नाही. मग त्यावेळेस मी मध्ये गेलो, मग त्या हॉस्टेलमध्ये हे इकडं तिकडं बघितलं का, मग त्यावेळेस ते ना आम्हाला असं सांगतात की तुमचा विद्यार्थी पळून गेलाय तिथून. मग हे कधी सांगतात आम्हाला, त्यावेळेला झालं तर चार पाच वाजता, अगोदर सगळीकडे हुडकलो, पाच वाजता सांगतात की पळून गेलाय. आणि जे ते टेकाळे सर जे आहेत का तिथले ते इन्चार्ज, ते स्वतः म्हणतात की माझ्या डोळ्यासमोरून त्यांना पळून गेलाय, मी बघितलंय त्याला पळून गेलाय म्हणून. मग आता करायचं कसं, म्हणलं की आम्हाला म्हणले की तुम्ही बस स्टँडला इकडं तिकडं हुडका त्याला, आजूबाजूच्या परिसरात इकडं तिकडं हुडका, मग काय आम्हाला जर कळालं तर तुम्हाला कळवू म्हणले. मग आम्हाला बस स्टँडकडे हे धाडले हुडकायला त्यांना. मग आम्हीच फोन करायचं की सर सापडला का नाही, इकडं तर आला नाही अजून, घरी बी गेला नाही. नाही म्हणले आम्हाला काय नाही कळालं, तुम्हालाच कळालं तर आम्हाला सांगा. मग डबल सहा वाजता शाळेवर गेलो, त्यावेळेस बी ते त्यांच्यासोबत कर्मचारी होते, त्यांच्या ह्याच्यावर ते म्हणले की नाही अजून आम्हाला काही कळालं नाही, आणि आम्ही शुअर आहेत म्हणले की त्यांना पळून गेला, आम्ही बघितलंय आमच्या डोळ्यानं. मग असं करीत करीत मग आम्हाला सांगितलं की तुम्ही परळीच्या रस्त्याने, आम्ही हुडकत गेलो तिकडं. मग परळीपर्यंत हुडकत गेलो. मग दहा साडेदहाच्या नंतर आम्ही वापस ज्यावेळेस आलो साडेदहा वाजता आम्ही तिथं ह्याच्यावर गेलो शाळेवर, सगळे आमच्या घरचे. मग शाळेवर गेलो की त्या जी गेटला आहे का मेन गेटला इतकी सिक्युरिटी दिली होती त्यांनी की याच्या अगोदर तेवढी सिक्युरिटी नसते नाईटच्या वेळेस, त्याने जास्त सिक्युरिटी दिली. मग आमची गाडीमध्ये जाऊ देत नव्हते, त्यांना आम्हाला रस्त्यावरच अडवलं. म्हणजे काही करून तुम्ही इथंच सांगा आम्हाला काय काम आहे असं तसं आम्हाला सांगत होते ते. मग काहीतरी करून आम्ही ज्यावेळेस मध्ये गेलो, लगेच त्यांना गेटवरून फोन गेला की त्याचे नातेवाईक आलेत. मग ते रुग्णाची डेड बॉडी होती खाली रस्त्यावर टाकलेली आणि दारात गाडी लावलेली होती पांढऱ्या कलरची, गाडीचे दरवाजे उघडलेले होते. ती गाडी डेड बॉडी त्यांना त्या गाडीत टाकून हलवायचं होतं कुठेतरी. म्हणजे की याचा अर्थ हे पुरेपूर की आम्हाला असं दाखवायचं होतं की ते पळून गेलाय आणि तिकडच्या तिकडे त्याचा काहीतरी अपघात झालाय, म्हणजे त्यांना ह्याच्याबद्दल काहीच माहित नाही. आणि विद्यार्थी दोनला त्यांना मारले, दोन वाजता, दोन पासून गायब आहे विद्यार्थी. दोन पासून साडे दहा पर्यंत आम्हाला फक्त असंच खेळ होत आले की आम्हाला भेटला नाही, तुम्हीच बघा, तुम्हाला भेटलं तर आम्हाला सांगा.
आणि एक वडिलाला फोन करून सकाळी म्हणतात की तुमच्या घरचा रस्ता कोणता आहे, गाव कोणता आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर ऍडमिशन करताना त्यांना माहित नाही का रस्ता कुठं आहे काय आहे.
मुलाच्या अंगावर काही वळ वगैरे होते का मारली?
हा, मारलेले वळ होते, अंगावर रक्ताचे हे डाग होती, इथं लागलेलं होतं, इथं पायाला हे लागलेलं आहे त्याच्या, हा गळ्याला असं दाबलेलं हे, नरड्याला फाशी दिलेलं हे आहे, वळ आहेत. मग ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो मग त्यावेळेस जे कर्मचारी हे तिथलं स्टाफ होता का त्यावेळेस त्यानं कुणीच नाही थांबला. आणि आम्हाला गेल्याच्या नंतरही कळालं नाही की मध्ये काय चालू आहे. आम्हाला गेटच्या मध्ये गेल्याच्या नंतर कळालं की त्याला फाशी द्या. त्यानं फोन केला आणि लगेच फोन कट केला, बंद केला, त्यानं गायब झाले. मुलाला फाशी घेतलंय त्यानं असं म्हणून फरार झाले. आणि त्या मुलाला तिथून खाली उतरून आम्हाला बघून त्या ऑफिसमध्ये टाकले त्यानं खाली तसंच, आणि तसं टाकून बाहेरून कोंडी लावून फरार झाले.
पोलीस स्टेशनला गेलं?
पोलीस स्टेशनला गेलो, तो एक गुन्हा हे दाखवलंय आमचं फक्त. आणि काल संध्याकाळी म्हणजे काल दुपारी दोन वाजता घडलेली घटना आहे. अजूनही प्रशासनात म्हणजे त्यांचा जे संचालकाचा जे माणूस आहे का अजूनही एकही तिथं आले नाही की काय झालंय कसं झालंय, कुणीच विचारायला आलेलं नाही अजून.
कोणती शाळा आहे?
Swami Vivekanand J S P M संस्था आहे पाच नंबरला. हम्म कवेकर साहेबाची.
मग आता काय करणार आता पुढे? आता पुढे पोस्टमॉर्टमला वगैरे तुम्ही आणलं आता बॉडी?
हा, आता स्कॅनिंग वगैरे केलं, पोस्टमॉर्टम. आम्ही बॉडी हातात घेणार नाहीत. त्याचं कारण म्हणजे की गुन्हेगाराला अजून अटक केलं नाही, एकही म्हणजे एकही कर्मचाऱ्याला त्यांनी अजूनही हजर केलं नाही समोर, म्हणजे कुठल्यालाच कोणत्याच माणसाला त्यांनी हजर केलं नाही. ह्याचा पुरेपूर अर्थ आहे की त्यांना दाबायचं बघते ते आणि त्यांना फरार करण्याच्या मागे त्यांचाच हात आहे, संस्थेचाच हात आहे. जे मेन आहेत का अजित भैया हे सगळे त्यांचाच हात आहे, हे त्यांना पुरेपूर माहिती आहे. आणि ह्याच्यात मेन म्हणलं तर ती टेंकाळे सर जे आहेत त्यांनी हे म्हणजे की असं मुलाला असं मेंटली टॉर्चर करणं हे प्रकार चालू आहे. आणि हे आम्हीच नाही तर हॉस्टेलमधले प्रत्येक विद्यार्थी बोलायला तयार आहेत, त्यांना करतात. मुलाला असं झाडाला बांधून हे असं मार नरड्यावर पाय देऊन मारायचा प्रकार चालू असताय तिथं.
ठीक.